हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या पिठापासून वेगळा असा पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे चटपटीत धिरडे. सर्वप्रथम दोन वाटी ज्वारीचे पीठ व अर्धी वाटी तांदूळाचे पीठ घेऊन त्यामध्ये चवीपुरते मीठ व एक चमचा धनेपूड टाकून ते मिक्स करून त्यामध्ये पाणी टाकून ते भिजवून घ्यावे. ते मिश्रण जास्त घट्ट किंवा पातळ करायचे नाही. नंतर त्यामध्ये हळद, अर्धा चमचा तिखट व एक छोटा बारीक कापलेला कांदा, एक छोटं गाजर खिसलेलं, चार ते पाच बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या व बारीक कापलेली कोथिंबीर टाकून ते मिक्स करून घ्यावे. त्यानंतर गॅसवर नॉनस्टिक तवा ठेवून तो गरम झाला की त्यावर एक चमचा मिश्रण टाकावे. मिश्रण टाकल्यावर ते दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर त्यावर वरून थोडं तेल टाकून ते सराट्याच्या साहाय्याने उलटे मारावे व दुसऱ्या साईडने पण कमी गॅसवर मस्त लालसर शेकून घ्यावे. बाकीचे पण धिरडे करून घ्यावे असेच. अशा प्रकारे मस्त चटपटीत असे धिरडे तयार आहे. तुम्ही हे धिरडे शेंगदाण्याची चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.